नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. नवी मुंबईतील बेरोजगारांना रोजगार देण्यासाठी मनसेने घेतला पुढाकार. 8 दिवसात शासन दरबारी निर्णय झाला नाही तर कौशल्य विभाग मंत्री मंगल प्रभात लोढा व उद्योग मंत्री उदय सामंत यांचा पुतळा जाळणार. नवी मुंबई ठिकठिकाणी स्वाक्षरी मोहिमेस प्रारंभ.
जे काही उद्योग असतील, ज्या काही महाराष्ट्रामध्ये आस्थापना असतील, तिथे स्थानिक मुलांना 80% प्राधान्य नोकऱ्यांमध्ये मिळायला पाहिजे. नवी मुंबई ही आशियातली सर्वात मोठी औद्योगिक वसाहत आहे. तिथे सूक्ष्म उद्योग असतील, लघु उद्योग असतील, मध्यम उद्योग असतील किंवा मोठे विशाल उद्योग असतील, मात्र नवी मुंबईतल्या स्थानिक मुलांना 80% रोजगाराची भरती या नवी मुंबईतल्या MIDCमध्ये होत नाही. रोजगार हक्क सप्ताह आमचा अत्यंत शांततेने आहे. याच्या समारोपाच्या अगोदर या कौशल्य विकास विभागाने सगळ्या कंपन्यांची नोंदणी केली पाहिजे. तुम्ही आम्हाला माहिती देता, नवी मुंबई, भिवंडी, डोंबिवली, कल्याण, अहो 25-50 हजारच्या वर कंपन्या असतील आणि कौशल्य विकास विभागाने नोंदणी किती केली? 4 आणि 5 हजार लोकांची. आम्ही घरोघरी नवी मुंबईकरांमध्ये जाणार आहोत, बेरोजगारांची नोंदणी करणार आहोत आणि वेळ पडली, माझ्या या दोन्ही मंत्र्यांना सांगणं आहे की आम्ही आमच्यावर ही वेळ आणू नये, नाहीतर उदय सामंत आणि मंगल प्रभात लोढा यांचे पुतळे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून आम्ही या नवी मुंबईत जाळू.
नवी मुंबईतील 80% युवकांना उद्योग क्षेत्रात नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत, यासाठी नवी मुंबई महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या शिष्टमंडळाने कोकण भवन येथील कौशल्य विकास, रोजगार व उद्योजक विभागाला भेट देऊन निवेदन दिले.
स्थानिक उमेदवारांना नोकऱ्यांमध्ये प्राधान्य देण्याबाबत याची अंमलबजावणीच्या साठी आम्ही इथे आलेलो आहे. आपल्याकडे ज्या नवी मुंबईतल्या औद्योगिक कंपन्या आहेत, आपली आशियातली सगळ्यात मोठी MIDC बऱ्यापैकी. नंबर 2, या सगळ्या कंपन्या आपल्याशी संलग्न झाल्यात का? आपल्याकडे त्यांनी रजिस्ट्रेशन केलं आहे का? अधिसूचित झालेली रिक्त पदे 1900, 1148 पाठवणी केलेले उमेदवार, म्हणजे यांनी या रिक्त पदांसाठी पाठवले 2000.
आतापर्यंत किती युवकांना नोकऱ्या दिल्या याचे उत्तर त्यांना न मिळाल्यामुळे मनसेच्या शिष्टमंडळाने कुंभकर्णाची प्रतिमा अधिकाऱ्यांना भेट दिली. जर याचे उत्तर लवकर मिळाले नाही तर मनसे स्टाईलने आंदोलन छेडले जाईल, असा इशाराही नवी मुंबई शहर अध्यक्ष गजानन काळे यांनी दिला.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं पूर्ण नवी मुंबईचं शिष्टमंडळ कौशल्य विकास व रोजगार व उद्योजकता विभाग हा जो कोकण भवन नवी मुंबईत आहे, तिथे आज आम्ही निवेदन दिलं आहे. गेल्या काही दिवसापासून आपण पाहत असाल तर लाडका भाऊ लाडका भाऊ आणि त्या लाडक्या भावाला 6,000 रुपये स्टायफंड. मात्र गेली अनेक वर्षापासून राज्य शासनाचा शासन निर्णय आहे, जे काही उद्योग असतील, ज्या काही महाराष्ट्रामध्ये आस्थापना असतील, तिथे स्थानिक मुलांना 80% प्राधान्य नोकऱ्यांमध्ये मिळायला पाहिजे. नवी मुंबई ही आशियातली सर्वात मोठी औद्योगिक वसाहत आहे. तिथे सूक्ष्म उद्योग असतील, लघु उद्योग असतील, मध्यम उद्योग असतील किंवा मोठे विशाल उद्योग असतील, मात्र नवी मुंबईतल्या स्थानिक मुलांना 80% रोजगाराची भरती या नवी मुंबईतल्या MIDCमध्ये होत नाही. याचा जाब विचारायला आज आम्ही या विभागाकडे आलो होतो. शासन सांगतंय की या विभागाकडे या सगळ्या कंपन्यांनी आपल्या नोकर भरतीच्या संदर्भातली नोंदणी केली पाहिजे. जी काही नोकर भरती होते ती यांच्या माध्यमातून झाली पाहिजे. त्याच्यासाठी एक कंपन्यांमध्ये मराठीचं ज्ञान असणारा सक्षम अधिकारी पाहिजे. बाहेर बोर्ड लावले पाहिजे नोकर भरतीचे. मात्र या सगळ्या नियमांना हरताळ फासलं जातं आणि ह्या डिपार्टमेंट त्या संदर्भात कुठलीही ॲक्शन करत नाही. आज आम्ही शांतपणे निवेदन दिलेलं आहे आणि कुंभकर्णाची प्रतिमा एक निषेधात्मक म्हणून आम्ही त्यांना आज भेट दिली, कारण हे डिपार्टमेंटच कुंभकर्णी झोपेत आहे. याच्या पुढे पुढच्या 5 आणि 7 दिवसामध्ये जर या संदर्भात योग्य ती उचित कारवाई झाली नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना निश्चितपणे याला मनसे स्टाईल उत्तर देईल. अनेक अहवाल दाखवले ज्याच्यामध्ये शून्य लिहिलेलं आहे. यांनी रोजगार मेळावे घेतले, मुलांना पाठवलं, कंपन्यांनी शून्य रिस्पॉन्स यांना दिला आहे. पूर्ण अख्ख्या ठाणे जिल्ह्यामध्ये नवी मुंबई, भिवंडी, ठाणे इथे नोंदणी किती आहे? फक्त 5,000 कंपन्यांनी नोंदणी केलेली आहे. अहो, नवी मुंबईत 3,500च्या वर कंपन्या आहेत आणि नोंदणी किती? फक्त 10%. बाकीच्या कंपन्या तुमच्याकडे नोंदणी करत नाही. जर तुमच्याकडे नोंदणीच होत नसेल तर आमच्या बेरोजगार मुलांना नोकऱ्या कुठून मिळणार आहेत? याचा जाब यांनी आता पुढच्या 5-7 दिवसात द्यावा, नाहीतर आम्ही काय जाब विचारायचो तो आमच्या स्टाईलने विचारू. मागच्याच आठवड्यामध्ये महाराष्ट्र शासनाचा कौशल्य आणि रोजगार विभाग जो आहे त्याला आम्ही निवेदन देऊन विनंती केलेली आहे, मागणी केलेली आहे आणि कुंभकर्णाची प्रतिमा भेट दिली आहे की 80% स्थानिक भूमिपुत्रांना, स्थानिक तरुण तरुणींना नवी मुंबईतल्या या सगळ्या खाजगी, शासकीय, निमशासकीय आस्थापनांमध्ये 80% नोकऱ्या मिळाल्याच पाहिजे.
आज खूप शांततेने आम्ही हे निवेदन दिलंय आणि ह्या रोजगार हक्क सप्ताहाच्या माध्यमातून संपूर्ण नवी मुंबईतल्या चौका चौकांमध्ये, रेल्वे स्टेशनला आणि प्रत्येक नवी मुंबईकराकडे जाऊन एक स्वाक्षरी अभियान आम्ही राबवतोय. बेरोजगारांची नोंदणी आम्ही करून घेतोय आणि या सगळ्या आस्थापनांमध्ये पुढच्या आठवड्याभरात जाऊन त्यांना आम्ही 80%च्या शासन निर्णयाची अंमलबजावणी करा याची आठवण निवेदनाच्या माध्यमातून करतोय. हे सगळं झाल्यानंतर सुद्धा जर याची अंमलबजावणी झाली नाही, महाराष्ट्र शासनाचे उद्योगमंत्री उदय सामंत असतील, कौशल्य रोजगार विभागाचे मंत्री मंगलप्रभात लोढा असतील, या नवी मुंबईमध्ये आपले पुतळे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून जाळण्याचा कार्यक्रम निश्चितपणे मनसेकडून होईल. माझं राज्य शासनाला विनंती आहे, ही वेळ आमच्यावर आपण आणू नये, नाहीतर नवी मुंबईतल्या आस्थापना असतील, नाहीतर हा कौशल्य विकास विभाग असेल, इथे खळकट्याक केल्याशिवाय मनसे स्वस्थ बसणार नाही.
मनसेचे शिष्टमंडळ एवढ्यावरच थांबले नाही, तर नवी मुंबईतील नागरिकांच्या घरोघरी जाऊन बेरोजगारांचा आकडा घेणार असून त्यांना कोणत्या कॅटेगरीमध्ये नोकरी देता येईल याचाही त्यांचा प्रयत्न असून सर्वसामान्य नागरिकांकडून सुद्धा स्वाक्षरी मोहिमेस त्यांनी प्रारंभ केला आहे.
आपली सही म्हणजे या मोहिमेस पाठिंबा, एक सही हक्काच्या रोजगारासाठी आणि.
Bureau report, Prabodhandisha News, Navi Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधनदिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.